हॅलो रिपोर्टर, घडामोडींचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार.
मंद्रूप माळकवठे रोडवर ट्रॅक्टरने दोन दुचाकींना दिलेल्या धडकेत एक महिला ठार तर दोघे गंभीर जखमी. मंद्रूप माळकवठे रोडवर ट्रॅक्टरने दोन दुचाकींना धडक दिल्याने झालेल्या अपघातात एक महिला ठार तर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रूप माळकवठे रोडवर हा अपघात घडला आहे. कविता दशरथ कोळी, वय 43, राहणार मंद्रूप, तालुका दक्षिण सोलापूर असे मृत पावलेल्या महिलेचे, तर आसिफ चांद नदाफ वय 30 व सचिन राजू गायकवाड वय वर्ष 26, दोघेही राहणार माळकवठे, तालुका दक्षिण सोलापूर असे जखमींची नावे आहेत. कविता ही माळकवठे येथून दुचाकीवर मागे बसून मंद्रुपकडे येत होती, तर आसिफ व राजू हे दोघे मंद्रुपवरून माळकवठेकडे निघाले होते. कुंभार वीटभट्टीजवळ मागून येणाऱ्या ट्रॅक्टरने पुढे निघालेल्या व समोरून येणाऱ्या अशा दोन दुचाकींना धडक दिल्याने हा भीषण अपघात घडला. यात तिघेही गंभीर जखमी झाले, तर कविता ही बेशुद्ध पडली. तिघांना उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले असता उपचार सुरू असताना मध्यरात्री 1 नंतर कविता हिचा मृत्यू झाला. इतर दोघेही जखमी शुद्धीवर असून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे हॅलो रिपोर्टर न्यूज चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी.